पण मित्रांनो, कधी पण मित्रांनो गॅसवर पापड म्हणा, वांग्याचे वांगे म्हणा, भरीत करायचं असेल तर भाजा नका, पापड भाजत नका तू, टमाटे भाजत नका तू, काहीच भाजत नका तू, गॅसनं कॅन्सल होते. समजला काय? काही करायचं असेल तर चुलीवर करत जा, भाजायचं असेल तर. समजला काय? हे हे भडवे इले लेळी लेळी सांगत हिनं काय केलं माहिती आहे काय?
बरोबर आहे.
जे हे नाही काय टमाटर ते गॅसवर भाजलं, त्या लेळीले समजतही नाही, सांगितलेलं ऐकत नाही. हेल्या काय बोलावं इले काय माहीत. टमाटर चटणी बा कशी बनवते ते, चला मग पाहू. का हो चैताली काय करू राहिली? बघा पोया पाय चैताली कशी करते, हे बा लंब्या लंब्या पोया करते. आता चटणी करू राहिली मिरच्याची, बघा कशी करायची काय करायची चैताली सांगते तुम्हाला. बघा बन मार रे ते ढोमणं. बघा चैताली आता टमाट्याची चटणी कशी करते. टमाटर टाकलं चुलीत, चुलीत म्हणतो तव्यावर, हां नाही तर टाका चुलीत. टमाट्याची चटणी कशी करायची चैतालीचा कडून बघून घ्या आणि करून सांगते ते. हां मग टाकल्या लसणाच्या पाकळ्या, अशा मिरच्या घ्यायच्या. समजलं काय? आज रेसिपी बघू आपण टमाट्याची चटणी, एक नंबर खतरनाक, एक दोन नंबर खतरनाक. बघा चैताली आज रेसिपी बनवून राहिली, चैताली आज रेसिपी बनवून राहिली टमाट्याची चटणी. कधी खाल्ली तुम्ही बाप जन्मी नसन खाल्ली तर पाहून घ्या. बघा शेतकऱ्याच्या घरात काय काय बनवल्या जातं. हा त्या पोळ्या बघा. आता मी तिथं संभार आहे. आता लहान लेकराचा स्वयंपाक झाला, हा शाळेत जावं लागते तर लेकरासाठी पोळून करून दिल्या चैतालीनं. लेकरासाठी कपडे कपडे म्हणतो, पोळ्या गिया करून टाकल्या, गोल भजे करून टाकले,
गोड भजी करू?
दोन भजे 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 केले, गोल गोल पोळ्या केल्या, सगळं केलं चैतालीनं. आता हात धुवून राहिली. बघा लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. आता मिरच्या धुवून राहिली चैताली. आता मिरच्या ह्याच्यात टाकायसाठी, कशासाठी? टमाट्याच्या चटणीत. आता टाकले ते गॅसवर शिजून राहिलं, दिसून राहिलं असेल तुम्हाला गॅसवर आहे ना, दिसून राहिलं ना ते बघा. आता टाकल्या मिरच्या, मग मिरच्या टाकल्या, चांगलं मस्त पकू द्यायचं, भाजू द्यायचं चांगल्या. आणि तिथं बाजूने आहे संभार दिसून राहिला. हा बघा लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. आज डिश बघूया आपण, चैताली बनवून राहिली बरं. हा नाही तर तुम्ही म्हणाल. मग टाकला ते तेलाचा हे ताड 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 बा कशी करू ते बा.
बघा, तळ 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 आहे. कशा करते मिरच्या, तळतळ तळतळ मिरच्या करते चैताली. चैताली नाही करत हो, चैतालीच्या बनवून राहिली ते डिश ते तळतळ करते. चैताली थोडी तळतळ करन आहे नाही काय? हा बघा कशी पलटून राहिली चैताली, आहे नाही काय? बघा, हा बघा कशी करून राहिली. आता ते लसण डबल टाकून राहिली अजून. तिले लसणाचा लक्ष शौक आहे खायचा, बम लसण खाते हे. लाडकी बहीण डोंबडी करा कोंबडी वाजवा चोंबडी, समजलंस का लोंबडी? आता आता गावाच्या पादा म्हणते नाही काय सांगले दादा. एका पोळी घ्या, पोळी पा कशी बनवली चैतालीनं. अश्मिकातली पोळी नाही होय, ते इंग्रजातली पोळी होय. भारताच्या नकाशे पाहून घ्या, पृथ्वी एवढी गोल नाही, एवढी पोळी गोल केली तिनं. बघा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब सकट करा. बघा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. डिश बनवून राहिली खतरनाक टमाट्याची वलटणा म्हणजे चटणा. बघा पूर्ण डिश बघा, तुम्ही पण घरी करून बघा, समजलं काय? अशाच पद्धतीची कॉमेडी चालू राहणार आहे. पूर्ण डिश व्हिडिओ बघा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. मस्त.
ते हे दे ना काढ.